सव्वा बारा वाजता आम्ही आमच्या प्लॉटवर गेला असताना माझा साला व बायको हे प्लॉटवर आले व दुकानात असलेल्या खुर्च्या फेकून दिल्या व सांगितलं की ही माझी प्रॉपर्टी आहे, तू या दुकानाच्या प्रॉपर्टीतून बाहेर होऊन जा म्हणून. त्याला विचारलं असता की ही माझी प्रॉपर्टी आहे, याचा सातबारा माझ्या नावावर आहे. तरी त्यांनी डायरेक्ट काय केलं की बाजूला असलेला दगड उचलला आणि दगडाने डोक्यात मारायला सुरुवात केली. त्यात भाऊजींनी त्याला अडवण्याचा, समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी परत काय केलं की भाऊजींनाही दगडाने मारलं, आई सोडवायला आली तरी त्या आमच्या तिघांनाही दगडाने त्यांनी डोक्यावर मारले. वेळोवेळी हे पोलीस स्टेशनला आधी सांगितलेलं आहे, तक्रारी दिलेल्या आहेत. तो जालन्याला पोलीस कर्मचारी आहे, त्याचं नाव पंकज प्रल्हाद साळवे, सदर बाजार पोलीस स्टेशन या ठिकाणी तो नोकरी करतो. तर तो इथं येऊन आम्हाला जवळपास म्हणजे सगळे जेवढे पाहुणे आहेत तर त्यांना फोन करून आत्तापर्यंत सांगितलेलं आहे की जीवे मारण्याच्या धमक्या दिलेल्या आहेत आणि सगळं त्यांचं जे काही लक्ष आहे तर ते सगळं माझ्या प्रॉपर्टीवर आहे. यातून हे सगळं घडून आलेलं आहे.
तर आपली पोलीस प्रशासन काय मागणी?
पोलीस प्रशासन याच्यावर आत्तापर्यंत पोलीस प्रशासनाला जवळपास पाच ते सहा वेळेस पत्र दिलेले आहेत, पण अद्यापपर्यंत पोलीस प्रशासनानं त्यावर काही कारवाई केलेली नाही आहे किंवा त्याला पाबंदही घातलेला नाही आहे. तो अजूनही बेदखलपणे येऊन प्लॉटवर येऊन दादागिरी करतो व आता पोलीस प्रशासनाला आणखी तीच मागणी असेल की त्याला तिथं पाबंद करण्यात यावं आणि तिथं आमच्या प्लॉटवर जी काही त्याची नजर आहे, प्रॉपर्टीवर जी नजर आहे, तर त्यावर प्रशासनानं नीट लक्ष देऊन त्याला पाबंद करण्यात यावं. माझं नाव मंगेश गुलाबराव जाधव.